दोन किलोचा बूट तो आता मला म्हटलं असतंच की नाही एवढ्या लांबून आणायला लागते हत्ती गावात, तर मी बाबा इकडं आलो नसतो.
तुला उचलेल काय? विकत घेतले बाबा मी ते.
इकत घेतोय कशाला रे, इकत नाही का एवढ्या लांबून वडायला लागतंय, कशाला येतंय वड वड म्हणणार. मला अद्दल घडली, मी तरी परत काय येतंय येणार नाही. चला चला हो वैरणला जाऊया, सकाळची वैरण आणून टाकूया, वैरण आणून टाकूया शेळ्यासनी आणि गाईसनी. ह्यो कोण ह्यो कोण ह्यो भाऊ काय करा निघालाय बघूया, वैरणाला निघालाय वाटतं, गावात आणा निघालाय वाटतं. बघूया थांबा काय करतो ह्यो. काय मित्रांनो निघालोय वैरणला, हत्ती गावात आणायचं हो. अय काय करताय का, काय कराय रे?
वैरणला बाबा हे वैरण बघ.
मित्रांनो ह्यो आमचा मित्र सुनील पाटील, आयला मी निघालतो आमच्यात हत्ती गावात काढायला. हो काय झालं म्हणला मी देतो की चल, बघतोय तर की नाही हे चिक्कल आणि वडायचं आहे की नाही त्या तिकडे ते लिंब आहे, लिंब तिकडे एक आहे, ते निरगिल दिसते की नाही तिथनं आणायचं डोक्यात. झक मारली इकडे आलो बाबा. चिक्कल तरी बघा
अरे रोज मी तीन आणतोय, मी तीन आणतोय भार रोज, तू एका भाराला का
काय तीन आणतोच मर्दाच्या, हे नाही बाबा लांब लय बाबा.
लांब लय म्हशी पाळणार म्हणतोस की दहा.
हम्म म्हशी पाळ कशा रे पाळतंय बघ. आणि इथं पडतो बघा या इथं जस्टच. राम राम परत बाबा भावा, मला तरी इकडे वैरणला बोलू नकोस, चालायला येईना.
उद्या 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 नी की
हे बघा
उद्या नी की
उद्या नाही ये म्हणतोय कशाला रे.
हा हा
राम राम तुला बाबा इथंच.
उद्या आणि की.
हा उन्हाळ्यात सांग, उन्हाळ्यात येतो कारण आता नाही बाबा पावसाळ्यात.
अरे उन्हाळ्यात हत्तीवरून वाढायला पाहिजे.
हे ये बघा चिक्कल, हे बघा कसं आहे. अरे ब्रीफ ढोरं पाळ, दूध काढ, काढतंय कसं बघा की.
तीन भारा आणतोय मी मर्दा,
नाही बाबा हे बघा चिक्कल ये,
मी तीन भारा आणतोय रोज.
मला तसं चालायला येईना आणि तू कसा चालतोयस काय की बाबा इथनं.
हे बघ बूट केवढा आहे पाणी हाय का?
तुझा मी मी बूट घाला नाही बाबा.
हे बघ
ये बाबा
बूट केवढा बघलीस का?
दूध चांगलं चांगलं हो, चरचरीत दूध लागतंय. हे बघा हे दूध, दूध काढायच्या आधी की नाही अशी मेहनत करायला लागते बघा. हे बघा इथे चप्पल ठेवले मी आणि निघालो इथनं बघा.
दर देताना बाबू होय, दर देताना बोंब बाबू
हं ब असं बी आहे, दर देते बोंबा. आता सकाळी मी दूध घातलं, सत्तावीस रुपये दर लागलाय. किती? सत्तावीस रुपये दर. भर कुणाची आता माहिती आहे काय ना तुम्हाला? हे आमच्या शेतकऱ्यांची काय भर नाही.
रस्ता दोन दूध गेले
सुनील बाबा परत का इकडं वैरणला हत्ती गावात काढायला बोलू नकोस बाबा मला.
आता आता भूक लागेल काय?
आता चापून दोन भाकऱ्या खाणार.
आपण दोन बाकी
दाखवतो तुम्हाला आता कुठं आहे ते ह्याचं शेत. अजून लांब तिकडे दिसत असेल बघा, अजून लांब.
ये ये या.
आणि ये ये म्हणा लागलाय. तू घातलायस बूट, मी आहे अनवाणी आणि सांगतोय ये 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 ये, पडून दे मी, मग झालं. हे बघा चिक्कल. आलो आलो बाबा थांब. हा तू रोज येतोस हो, तुला सवय आहे या नाही बाबा.
हे रोज
हे पाय कसले हे स्लिप होत्यात बघ.
हे बघ, माझ्या पायात दोन किलोचा बूट आहे.
हां तुझा दोन किलोचा आहे ठेव आता बाबा, मग मला तरी दे दोन किलोचा बूट तो आता.
तुला उचलेल काय?
मला म्हटलं असतंच की नाही एवढ्या लांबून आणायला लागते हत्ती गावात, तर मी बाबा इकडं आलो नसतो.
हे विकत घेतले बाबा मी ते.
विकत घेतोय कशाला रे विकत? मी म्हणलो असं रे की नाही, जो देणार आहे की नाही बघ बघायलाच येणार आहे त्यावेळी म्हणणार हे कशाला रे घेतली हत्ती गावात विकत. I I I झवण्याला लागलं मला बोटाला. हं लागून दे. आमच्या कापलास तरी काढलास तरी बरं झालं तरी बाबा. हे अजून लांब ते बघा, ते तिथं आहे बघा, लिंब दिसतोय काय तो, तिथनं जवळजवळ अर्धा किलो मीटर वडायला लागतंय असलं आहे. आणि इथला आमचा इकडला बघा, हे आता भात लावले बघा, हे बघा भात कसं आहे, हे नादूच फळ आले खतरनाकच बघा.
सुरेश पाटील
सुरेश पाटीलनं लावलं इथं वय, आयला आमच्या इकडे पण आहे आणि इथं पण आहे.
गेलंय त्यांचं
हे बघा इथं हत्ती गावात तोडलंय आम्ही, दोन भारं तोडलं, एक नेलाय आणि एक अजून तिथं आहे बाबा आपला.
वाट म्हणला तो.
बास राम रामच तुला बाबा, एवढ्या लांब यायचं म्हणल्यावर. हे बघा इथं सुनीलने एक घातलाय आणि मी एक घातलाय.
मी रोज
मी काय केलंय, बारकाच घातलाय, पहिल्यांदा मोठा घातलेला देव यो म्हणलो बाबा बारकाच असून दे, कुठं पडलं तर पड, कुठं तरी पाय नसून बिजमी नको. हे बघा ही हत्ती गावात कसं आहे बघा, एक नंबर.
हे वाहती गव्हात कसा आहे
जर तुम्हाला जर पाहिजे असलं की नाही विकत हो, सुनील पाटलाकडे यायचं, देते नाही म्हणत नाही का, एवढ्या लांब वडायला लागतंय, कशाला येतंय वड वड म्हणणार. मला अद्दल घडली, मी तरी परत काय येतंय येणार नाही बाबा.
तुझ्यांनी की
राम राम तुला. चला चला आता नेऊया ये एवढं.
फुकट घे, पैसे नको विकत. हा
हे आता इथं जर कोण नसलं तर असं एकटे घेतेस भार
हे बाबा कमी केले आता, तू आहेस म्हणून नाही आणि जरा कवळा कमी पडला.
मग बाबा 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 नाही बाबा, हे मला तरी उचलत नाही बाबा हे आपल्याला. हे बघ वा, हे बघ असं खांद्यावर घेऊन आणि मग डोक्यावर. बाबा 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 बाबा, आता माझा एवढा बारका भार आहे तर मला भ्या वाटायला लागली कसं उचलू, वाट सराकते हो कायम.
होय. चला.
चला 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 बघा ये आता इथनं जायचं घेऊन.
वाटतं लागते काय?
हे एवढा आहे तर भारा मला भ्या वाटायला लागली. चला मित्रांनो आता लय बोलत नाही, अजून जायचं आहे. आठ साडेआठ वाजल्यात आता. झाली वैरण कापून शिस्तात रे. चला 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 जाऊया मित्रांनो आता. पिंडी हत्तीगावात कापून झालेलं आहे आपलं आणि आपला सुनील पाटील मित्र गेलेला आहे. चला किक मारूया. हे बाबा चल आता चल, बिजमी केलीस माझी. काय करता का
शाळेला आहे उद्या. गावात जाणार लागली.
तिथनं? बाबा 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 परत काय मी येत नाही बाबा एवढ्या लांब वाढायचं म्हटल्यावर. कसं आणता जगा तिथनं?
चला
चला सुनील चला चला चला. बेजमी झाली बेजमी. पाटील काय ने
हत्ती गावताला नाही तो आता आलता ते तो चालतो.
खत आता खत बाबा गेलो तो हत्ती गावात नाही कुठलं रे बिजमी झाली माझी.
लय लांब वाढायला.
लांबून वडायला लागते मला सांगाय नाही म्हणला हाय की इथनं एवढे जरा वडायचं आहे. चल की काय नाही.